नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेणखत जर आपण वापरत आहात तर हा व्हिडिओ आपल्याकरता आहे. सर्वप्रथम एक टन शेणखतातून आपल्याला काय मिळतं? साधारणतः तीन टक्के आपल्याला नायट्रोजन मिळतं, दोन टक्के फॉस्फरस मिळत असतो आणि साधारणतः एक ते सव्वा टक्के आपल्याला पोटॅश मिळत असतो. त्यासोबत trace element, glucose, cellulose, lignin, hemicellulose यांचं काही प्रमाण आपल्याला आपल्या शेतामध्ये मिळत असतं. परंतु शेणखत जर कुजलेलं नसेल तर आपल्याला हे अन्न घटक उपलब्ध होत नाहीत. म्हणून सर्व शेतकरी बंधूंना विनंती की शेतात शेणखत टाकण्यापूर्वी आपल्याला कुजवण्याची प्रक्रिया आपल्या शेतावरती झाडाच्या सावलीखाली किंवा आपल्याकडे असणाऱ्या उकरिड्यामध्ये आपल्याला ही करायची आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला साधारणतः एक मेट्रिक टन शेणखताकरता एक litre premium decomposer I P L biological हे उत्पादन आपण निवडायचं आहे. साधारणतः दोनशे लिटर पाण्याच्या ड्रममध्ये प्रीमियम decomposer एक लिटर याचं द्रावण तयार करा. त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्हाला याचा वापर करायचा आहे अशा उकिरड्यामध्ये चांगल्या पद्धतीनं शेणखत ओलं होईल असं पाण्याचा फवारा करा. साधारणतः दोन वेळेला चांगला फवारा करून घ्या. ते झाल्यानंतर त्या ठिकाणी लाकडाच्या साहाय्याने किंवा लोखंडाच्या अवजाराच्या साहाय्याने आपल्याला शेणखतामध्ये होल पाडायचे किंवा छिद्र पाडायचे. साधारणतः ती छिद्र जी असतील ते दोन फूट तीन फूट अशी लांबीची राहतील आणि साधारणतः या छिद्रांमध्ये आपल्याला तयार केलेलं जे पाणी आहे, जे द्रावण आपण तयार केलं होतं ते द्रावण आपल्याला त्यामध्ये टाकायचे. टाकल्यानंतर पुढील तीस दिवसानंतर शेणखताला एकदा पलटी मारायची. पलटी मारल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने पाण्याचा फवारा त्याच्यावर काढायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे जे शेणखत आहे ते कुजलेल्या स्वरूपात किंवा कुजायची प्रक्रिया यामध्ये सुरुवात झालेली दिसेल आणि असं शेणखत जर आपल्या शेतामध्ये जाईल तर ते निश्चितच सेंद्रिय कर्ब वाढवण्याचं कार्य करेल. धन्यवाद.